मंगळवारी घसरण झाल्यानंतर आज सेन्सेक्स आणि निफ्टी सावरले. सकारात्मक जागतिक संकेतांमुळे सेन्सेक्स पाचशे ब्याण्णव अंकांनी वाढून शहात्तर हजार सहाशे सतरावर बंद झाला, तर निफ्टी एकशे सहासष्ट अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे बत्तीसवर गेला. त्यामुळे गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला. आज बीएसई मिड कॅप एक पूर्णांक तीन टक्क्यांनी आणि स्मॉल कॅप एक टक्क्यांनी वाढला. प्रचंड हेलकावे खाणारा भारतीय शेअर बाजार अनेकांना चकवा देतोय. आज शेअर बाजारात काहीशी तेजी पाहायला मिळाली. ट्रम्प टॅरिफ लागू होण्यापूर्वी शेअर बाजारात सकारात्मक जागतिक संकेत मिळाले. त्यामुळे सेन्सेक्स पाचशे ब्याण्णव अंकांनी वाढून शहात्तर हजार सहाशे सतरावर गेला, तर निफ्टी एकशे सहासष्ट अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे बत्तीसवर स्थिरावला. H D F C, I C I C I बँकेच्या शेअर्सची सर्वाधिक खरेदी झाली. सर्व क्षेत्रीय निर्देशांक आज हिरव्या रंगात बंद झाले. बीएसई मिड कॅप एक पूर्णांक तीन टक्के आणि स्मॉल कॅप एक टक्क्यांनी वाढला. सर्वाधिक म्हणजे पाच टक्के वाढ झोमॅटोच्या शेअर्समध्ये झाली. त्याशिवाय Titan, Maruti, Tech Mahindra, Bharti Airtel, H D F C, Infosys, Adani Port, Sun Pharma हे शेअर्स एक ते साडेतीन टक्के वाढले, तर Nestle India, UltraTech, Power Grid, Bajaj Finance या कंपन्यांचे शेअर्स घसरले.